अपेक्षेप्रमाणे आणि ज्या पद्धतीने आपली गाडी पळते मथुर आणि सुंदर खूप छान आहे. मुंबईमध्ये सुद्धा ही अपराजित गाडी आहे आणि घाटावर सुद्धा अपराजित गाडी आहे. दुसरा क्रमांक आपण फायनलला झाला, खूप छान वाटलं. त्या दिवशी मुशरफ ड्रायव्हरनं पण गाडी फायनलला सुंदर आणली. नानांच्या अनुपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं एवढ्या चांगल्या गाड्या हाणण्यासाठी आपले चांगले चांगले ड्रायव्हर आहेत. मग अच्युत ड्रायव्हरनं सुद्धा गाडी चांगली आणली, मुशरफनं पण आणली. दोघांचं मी मनापासून अभिनंदन करतो. अजून एक आपले राहुलभाई पाटील आलेले आहेत बाहेर, त्यांची जामिनावर मुक्तता झालेली आहे. काल त्यांच्या घरामध्ये कार्यक्रम होता, काही कारणास्तव मला जाता आलं नाही, त्याबद्दल राहुलभाईंची मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण काल वाढदिवसानिमित्त परवा मी मुळशीलाच होतो, त्याच्यामुळं काल बरेच लोक भेटायला आले होती. काही आर्थिक कामं पण होती, बँकेची कामं असल्यामुळं थोडंसं मला घरी राहणं क्रमप्राप्त ठरलं. भाईंचा फोन पण आला होता की सर लग्नाला आले नाहीत, तर भाई मी तुमची माफी मागतो, कारण मला यायचं होतं पण अशा अडचणी आल्या त्याच्यामुळे मला येता आलं नाही. भाई तुम्ही 29 तारखेला घाटावर येणार आहे मैदानाला, तर नक्कीच आपण तिथं भेटू. भाईंचा स्वभाव बोलायचं झालं तर खूप रॉयल माणूस आहे, खूप म्हणजे खूप. कारण तुरुंगातून बाहेर आल्यानंतर पहिला फोन केला, मला इतकं भारी वाटलं की आपण ज्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो, अडचणीच्या काळात आपण त्या माणसाला साथ दिली, त्या माणसानं आपल्याला आल्या आल्या फोन केला, यातच त्या माणसाचं आपण, मी तर त्याचा धन्यता आहे. कारण राहुलभाई म्हणजे असामान्य व्यक्तिमत्व आहे, मैत्रीच्या दुनियेतील हा एक राजा माणूस आहे. आणि आल्यानंतर आपल्याला फोन केला, खूप छान वाटलं, सर कसे आहात, विचारपूस केली, यातच मी माझी धन्यता मानतो. भाई तुम्ही 29 तारखेला घाटावर या, मस्तपैकी आपण कार्यक्रम करू. आणि 29 तारखेला बहुधा मथुर आणि घरणिकीचा राजा पाहणार आहेत पारेला, तर आपणही या, नक्कीच चांगल्या पद्धतीनं आपण त्यांचं स्वागत करू. त्याच्यानंतर सर्जाचं नियोजन काय, आता पारेला सर्जा पळणार आहे, पारेला पारे मैदानात सर्जाचं नियोजन.